नमस्कार, मी अश्विनी. आज आपण मुलांना कुठल्या चांगल्या सवयी पाहिजे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. सकाळी झोपून उठल्यानंतर अंथरुणाची घडी घालून ठेवणे, तीन मिनिट सकाळी दात घासणे व रात्री झोपण्यापूर्वी दात घासणे, सकाळी उठल्यावर एक ग्लास पाणी पिणे, व्यवस्थितपणाची सवय असणे, अंघोळ स्वच्छ करणे, स्वतःचे काम स्वतः करणे, रोज संध्याकाळी शुभम करोती म्हणणे, डोळे बंद करून शांत दहा ते पंधरा मिनिट बसणे. एक तरी कला मुलांनी जोपासावी. मुलांनी उत्साहाने बोलले पाहिजे व वागले पाहिजे. मुलांनी रोज एक नवीन शब्द शिकणे व पाठ करणे. स्वतःचे मत मांडले पाहिजे. भाषण करण्याची सवय असली पाहिजे. वस्तूचा योग्य भाव करता आला पाहिजे. नकार पचवण्याची सवय असली पाहिजे. मैदानावरील खेळ खेळले पाहिजे. स्वतःची स्कूल बॅग स्वतः भरणे. रोज सकाळी लवकर उठले पाहिजे. रोजचा होमवर्क रोज केला पाहिजे. एखाद्या गोष्टीचे पुस्तक वाचले पाहिजे. घरातील मोठ्या व लहान व्यक्तीशी आदराने बोलले पाहिजे. शांतपणे बोलण्याची सवय पाहिजे. घरातील लाईट, फॅन, नळ, टी व्ही बंद करणे, ते विनाकारण चालू करू नये. प्रत्येक वस्तू व्यवस्थितपणे वापरल्या पाहिजे व व्यवस्थित ठेवल्या पाहिजेत. तोंडी हिशोब आला पाहिजे, त्यासाठी पाढे पाठ केले पाहिजेत. रोज कमीत कमी दोन ते तीन तास अभ्यास केला पाहिजे. नेहमी खरं बोलण्याची सवय असली पाहिजे. एखाद्याची वस्तू त्याला विचारल्याशिवाय घेऊ नये. काहीही खाण्यापूर्वी स्वच्छ हँडवॉश करणे. स्कूलमध्ये मित्रांना डबा शेअर करण्याची सवय पाहिजे. शाळेमध्ये मित्रांमध्ये वाद निर्माण करू नये. सर्वांबरोबर एकत्र जेवण्याची सवय. सकारात्मक व नकारात्मक लोक ओळखणे. डान्स करण्याची कला असली पाहिजे. घरातील मोठे लोक बोलत असतील तर त्यांच्या मध्ये मध्ये बोलू नये. घरातील मोठे लोक बोलत असतील तर त्यांच्या गप्पा ऐकत बसू नये. संध्याकाळी घरातील देवासमोर दिवा लावण्याची सवय. घरातील मोठ्या माणसांच्या पाया पडण्याची सवय.
घड्याळामध्ये वेळ पाहण्याची सवय असली पाहिजे. मंदिरात जाण्याची सवय असली पाहिजे. एखाद्या गोष्टीची वाट पाहण्याची सवय. सार्वजनिक जागी कचरा टाकू नये व आपला परिसर स्वच्छ ठेवावा. बचत करण्याची सवय. न्यूजपेपर वाचण्याची सवय. पराजय पचवण्याची सवय. रोज वीस मिनटं व्यायाम करण्याची सवय. आदरपूर्वक हो किंवा नाही म्हटले पाहिजे. मित्र मैत्रिणी जोडण्याची सवय. मनातल्या गोष्टी स्पष्टपणे मांडणे. रोज सकाळी स्कूलला जाताना नाश्ता किंवा एखादं फ्रूट्स खाल्लं पाहिजे. शाळेतील प्रत्येक गोष्ट आईला सांगणे. मुलांना गुड टच व बॅड टच काय आहे हे माहिती असणे. आत्मविश्वासाने बोलण्याची सवय. अनोळखी व्यक्तीशी बोलू नये. हेल्दी व पौष्टिक पदार्थ खाण्याची सवय. एखाद्या व्यक्तीने चांगले काम केले तर त्याचे कौतुक करण्याची सवय. टी व्ही बघत असताना टी व्हीमध्ये चांगल्या गोष्टी पाहण्याची सवय. जर कोणी अपंग किंवा अंध असेल तर त्याला मदत करण्याची सवय. स्वतःची शारीरिक स्वच्छता ठेवणे. वाचलेल्या पुस्तकांच्या नोट्स काढणे. शहरात किंवा खेड्यात राहण्याची सवय. शाळेतील शिक्षकांशी आदराने वागणे. गरजू लोकांना मदत करणे. तुम्ही जर घरात मोठे असाल तर लहान भावांना समजून सांगणे. पैशाची बचत करणे व पैशाचे महत्त्व माहिती असणे. ध्येय लक्ष विचारात घेऊन कार्य करण्याची सवय. वाचनाची सवय. स्पर्धेमध्ये जिंकण्याची सवय. शारीरिक श्रमाची सवय. कुठलेही अवघड प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणे. हाती घेतलेले काम वेळेमध्ये पूर्ण करण्याची सवय. अपयशाला सामोरं जाण्याची सवय. नियोजन करण्याची सवय. थोड्या वेदना सहन करण्याची सवय. वस्तू एकमेकांना देण्याची सवय. आपल्या वस्तू शेअर केल्या पाहिजे. मातीमध्ये मुलांना खेळण्याची सवय असली पाहिजे. आई वडिलांचा व घरातील मोठ्या लोकांचा आदर करणे. जबाबदारीने वागण्याची सवय. मोबाईलचा वापर टाळणे. कधीही बाहेर फिरायला गेलात तर बाहेरील निसर्ग पाहणे. जर कोणी नवीन व्यक्ती आपल्या घरामध्ये आले असेल तर त्यांच्याशी आदराने वागणे व त्यांना नमस्कार करणे. मोठ्या लोकांशी उद्धटपणे बोलू नये. एकदम छान अक्षर काढण्याचा प्रयत्न करणे. स्कूलमधून आल्यावर आपली बॅग व्यवस्थित जागी ठेवणे.
सकाळी स्कूलला जाताना पाण्याची बॉटल स्वतःची स्वतः भरणे. स्कूलमधून आल्यावर बॅगमधून टिफिन काढून ठेवणे. मुक्या प्राण्यांवर प्रेम करण्याची सवय. कुणी आपल्याला मदत केली तर त्यांना धन्यवाद करण्याची सवय असली पाहिजे. एखाद्याने छान काम केले तर त्याचे कौतुक करण्याची सवय. कुणाविषयी वाईट बोलू नये, वाईट विचार करू नये. एखाद्या वेळी आईवडिलांनी एखादी गोष्ट नाही म्हटलं तर नाही ऐकण्याची सवय पाहिजे. अपयशातून शिकण्याची सवय असली पाहिजे. घरात औषधं किंवा खाण्याचे पदार्थ असतील तर त्याची एक्सपायरी बघण्याची सवय असली पाहिजे. विचारांवर ताबा ठेवण्याची सवय. साधेपणाची सवय. घरातील पसारा आवरण्याची सवय. न रडता न घाबरता आपलं मत मांडलं पाहिजे. आजचे काम आजच केले पाहिजे. नेहमी चांगले बोलले पाहिजे, चांगलं ऐकलं पाहिजे व चांगलं पाहिलं पाहिजे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.